हा, असं बरेच ठिकाणी होतं. आणि भांडणं लागल्यावर मग दुसरा तिसरा पर्याय काय, वेगळं निघायचं. आज तर खूप सोपं झालंय वेगळं निघणं. हा, खूप सोपं, म्हणजे एवढं सोपं झालं मायबाप हो. नवा जोडा आलेला त्यांना राहावंसच वाटत नाही एकत्र, नाही राहा वाटत त्यांना वेगळं. आपली फॅमिली, अरे ही कोणाची, ही पण आपलीच आहे ना. जसं तुला वाटतं तुझ्या आई वडिलांचं तुझ्या भाऊजाईना करावं, तसंच तुमच्या मालकांना सुद्धा वाटतं की मी माझ्या आई वडिलांचं करावं. परंतु नाही, तिसरीचं ऐकती आणि तिसरीचं ऐकून फटकन निर्णय घेते वेगळं निघायचंय. एकतर प्रसंग असा आहे, तीन भाऊ होते, तीन भाऊ. हा, तीन भाऊ लहानाचे मोठे झाले, बापानं कष्ट केलं, माई नाहीये त्या लेकरांना, तरी सुद्धा कष्ट करून त्या तीनही भावंडांना लहानाचं मोठं केलं, आपापल्या पायावर उभं केलं. आणि आज अखेर समोर एक दिवस असा उजाडला, म्हटले आम्हाला एकत्र राहायचं नाही, आम्ही तिघही वेगळे वेगळे राहणार. ठरलं. गावातली पंचायत असते, सरपंच, उपसरपंच, मेंबर सगळ्यांना बोलवलं, प्रतिष्ठित ज्येष्ठ श्रेष्ठ जे व्यक्ती असतात त्यांना बोलवलेले, सभा भरलेली आहे. आणि त्या ठिकाणी आता मात्र निर्णय करायला सुरुवात झाली. प्रत्येकाला सारखी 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 शेती वाटून दिली, घर वाटून दिलं, दार वाटून दिलं, पैसा वाटून दिला, दागिने वाटून दिले, सर्व काही वाटून दिलेलं आहे. आता मात्र एक बाप राहिलाय, तो बाप वाटून घ्यायचा आहे. इथपर्यंत मजाल झाली त्यांची. सरपंचाने बोलायला सुरुवात केली, म्हटले अरे सगळं वाटून घेतलं तुम्ही, परंतु हा राहिला ना आयुष्यभर तुम्हाला लहानाचं मोठं करणारा, स्वतःला कधी पोटभर भाकर खाल्ली नाही, तुम्हाला दिली रे, आणि आता ह्याचं नेमकं करायचं तरी का, याला काहीच राहिलं नाही. तर ऐका, सगळ्यात मोठी शोकांतिका तुम्ही समोर ऐका. सगळ्यात मोठी शोकांतिका अशी आहे, तीनही मुलांनी बोलायला सुरुवात केली, म्हटले बाबा वर्षाला 12 महिने असतात, बरोबर आहे, वर्षाला 12 महिने असतात बाबा, आमच्याकडे 4 महिने, याच्याकडे 4 महिने, याच्याकडे 4 महिने राहायची काय परिस्थिती त्या बापाची, काय खेळ मांडला रे हा. हा दिवस पाहण्यासाठी तुम्हाला लहानाचं मोठं केलं का त्या बापाने? अक्षरशः तो बाप त्याच ठिकाणी बसून ढसा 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 अख्ख्या गावाच्या पुढे रडतोय. हा, एवढे निर्दयी निर्लज्ज लोक जन्माला आले आज.
सरपंचाने बोलायला सुरुवात केली, अरे तुम्हाला काही वाटतंय का रे? आम्ही पाहिली त्याची दशा, आम्ही स्वतः पाहिली. रात्रंदिवस तुमच्यासाठी कष्ट केले त्यांनी, तुम्हाला लहानाचं मोठं केलं, दुसरी पत्नी केली नाही का? ती जर स्वभावानं चांगली निघाली नाही तर तुमचा सांभाळ केला नसता तर आज तुम्ही अनाथ झाले असते. हा, तरुण अवस्थेमध्ये नाही केलं त्याने लग्न, तुमच्यासाठी झटला रे तो. सकाळी लवकर उठून जगाच्या पाठीवर कुठलाच पुरुष स्वयंपाक करत नाही, त्याने स्वयंपाक केला तुमच्यासाठी. त्याने चुलीला सारवलं, अंगणामध्ये सडा सारवण केली. 9 वाजता लोकांच्या शेतामध्ये काम करण्याकरता जावं. त्या बापाचं आम्ही पाहिले रात्रंदिवस. गावातल्या लोकांनी सांगायला सुरुवात झाली. परंतु ऐका, एवढे निर्दयी मुलं झाले होते तरी सुद्धा त्यांना काहीच वाटत नव्हतं, नव्हतं वाटत. अखेर मात्र बापाने बोलायला सुरुवात केली. म्हटले थांबा. हा, बाप तेवढ्या लोकांमध्ये बोलायला सुरुवात केली बापाने. आणि ऐका बाप हो, तुम्ही पण ऐका, तुमच्यावर जर अशी परिस्थिती आली तर तुमच्या प्रश्नाचं उत्तर सांगते मी. बापाने बोलायला सुरुवात केली, म्हटले थांबा थांबा. सगळी पंचायत थांबवली आणि बापाने बोलायला सुरुवात केली, अरे माझं ऐका, बाप काय बोलतोय. त्या बापानं बोलायला सुरुवात केली, म्हटले तुम्हाला जे काही वाटून दिले ना ते माझं मला परत करा. घेतलं त्या बापाने घर वाटून घेतलेलं वापस घेतलं, शेती वापस घेतली, सगळं वापस घेतलं. आणि आता काय करा म्हटले, तुम्ही जसं मला 4-4 महिने वाटून घेतलं होतं, मी तसं तुम्हाला 4-4 महिने वाटून घेतो म्हणे. लहान्याने 4 महिने माझ्याकडे राहायचं, मधव्याने 4 महिने माझ्याकडे राहायचं आणि मोठ्याने 4 महिने राहायचं. मी जगवतो रे तुम्हाला आयुष्यभर. त्या बापानं म्हणावं. हा, शिका या दृष्टांतातून. आजचा बाप तुमच्यावर जर अशी परिस्थिती आली तर तुम्ही असेच उत्तर द्या त्या मुलांना. त्या मुलांनी धावत धावत जावं, बापाचे पाय धरावे, माफ करा. करेल तो बाप माफ? करेल? शक्य नाही, करणारच नाही. बापानं बोलायला सुरुवात केलेली आहे. असं प्रत्येक बापानं बोलावं मला तर वाटतं. तुम्ही आमची वाटण्या करणारे आहेत तरी कोण रे? आहात तरी कोण? तुमची हिंमत कशी माझी वाटणी करण्याची? आणि तेव्हा जर मी विचार केला असता, दुसरं लग्न केलं असतं तर तुमचं कोण केलं असतं? परंतु त्याने नाही केलं, नाही दुसरं लग्न, तुमच्यासाठी सर्व केले. अशा परिस्थित्या जगामध्ये वावरताना आम्हाला खूप अनुभव येतो मायबाप, खूप अनुभव येतो. हे तर तीन मुलं आहेत, कोणाकोणाला दोन मुलं असतात ना त्यांची तर एवढी बिकट परिस्थिती असती. लग्न करून आलेले मायबाप एकत्रित असतात. हा, लहानाचं मोठं या लेकराला करतात आणि मोठे झाल्याच्या नंतर वाटण्या केल्यावर एक म्हणतो मी मायला सांभाळतो आणि एक म्हणतो बापाला सांभाळतो. अरे रात्री झोपली नाही रे ती माय, ओला अंथरून तिनं स्वतःच्या अंगाखाली घेतलं आणि तुम्हाला कोरडं अंथरून दिलं रे. आणि त्या मायला तिच्या सर्वस्वापासून तुम्ही वेगळं करताय. तुम्हाला कोणी अधिकार दिला? कोणी अधिकार दिला तुम्ही? हा, त्या बापानं सुद्धा तुमच्यासाठी केलं ना, आज मात्र तुम्ही त्यांना वेगळं करताय. बाप माझ्यात, माय तुझ्यात. ही परिस्थिती आजची आहे. हा, प्रत्येक ठिकाणी खूप असे अनुभव आम्हाला खूप आलेले आहेत, खूप गावोगाव फिरतो आम्ही. एकच लक्षात ठेवा, हा, थोडस कडू आहे पण सत्य आहे. मरेपर्यंत यांच्या हातात कारभार देऊ नका. आपोआप समोर येतात, सगळे काम करतात. मग नंतर मेल्यावर तर त्यांचं होणारच आहे की. चाबी आपल्या हातात ठेवायच्या. हे मायांनो, लक्षात ठेवा, चाब्या आपल्या हातात आपल्या कमरेला ठेवायच्या, पैसा आपल्या जवळ ठेवायचा, दागिने आपल्या जवळ ठेवायचे. त्याला करणंच आहे, करावंच लागेल. आता ती जर 1.5 दिवसात येऊन आपल्याला वेगळं काढून देत असेल तर मग आपणही तसंच करणं गरजेचं आहे ना. कारभार आपल्या हातात ठेवायचा, सोडायचा नाही. समोरची कथा अशी येते, सत्राजित नावाचा राजा आहे. सूर्यनारायणाची कडक तपश्चर्या केली आणि तपश्चर्या केल्याच्या नंतर आता मात्र समोर प्रगट झाले आणि काहीतरी मागा म्हटल्यावर तिथे मागायला काहीच तयार नाही, परंतु आनंदामध्ये एक मणी दिलाय. हा, स्यमंतक नावाचा मणी, तो मणी दिलेला आहे. तो मणी आता या राजाकडं आहे. कोण जर आपल्याला प्रेमाने जर वस्तू दिली चांगली, आपल्या भल्या करताय, ती आपण सांभाळून ठेवावी, हे आपलं कर्तव्य आहे. एखादी भेटवस्तू जर दिली असेल, परंतु या राजाने गळ्यामध्ये घालावी, घालून मिरवतोय इकडे तिकडे. आणि मेन सांगायचं म्हणजे त्या मण्यामध्ये एवढी ताकद होती माय बाप हो, एवढी ताकद होती.
तो मणी जेव्हापासून या राजाकडे आला तेव्हापासून बाहेरचे राजे महाराजे यांच्यावर स्वार होत नव्हते. हा, आणि जरी स्वार झाले तर ते हारायचे. हा, युद्ध करण्याकरता पूर्ण सगळ्यांना जे काही आजूबाजूचे मावळे असायचे, जे सेवक असायचे, युद्ध करण्याकरता आलेले, त्यांना सुद्धा काही होत नव्हतं. त्या मण्याचा प्रकाशच एवढा होता, मण्याचा प्रकाश एवढा पडत होता की समोरचे जे शत्रू आलेले आहेत त्यांना पळवून लावण्याचं कार्य त्या मण्याच्या प्रकाशामध्ये होतं. हा, एवढा ताकदवान तो मणी होता. तो मणी हाताच्या गळ्यामध्ये, समोर असं सांगितलं जातं, तो मणी त्यांच्या भावाने घेतला, गळ्यामध्ये घातला, शिकारी करता निघून गेलेला आहे. शिकारी करता गेल्याच्या नंतर तिथे प्राणी वाघानं हल्ला केलाय. हल्ला केल्याच्या नंतर काहीतरी चमकते म्हणून तो मणी घेतला. वाघावरती अस्वलाने हल्ला केला. त्या हल्ला केल्याच्या नंतर तो अस्वलाने मणी त्याच्याकडे घेतलेला आहे. बघितलं त्या मनाकडं, बराच वेळ पाहिलं. पाहिल्याच्या नंतर म्हटले आता ही वस्तू खेळण्याची दिसते. तो मणी घेतला, गुफेमध्ये घेऊन गेलाय. घरी घेऊन गेल्याच्या नंतर आपल्या घरामध्ये छोटीशी मुलगी होती गुफेमध्ये, तो मणी त्या मुलीला खेळण्याकरता देऊन टाकलेला आहे. आता ती मणी त्या मुलगी त्या मण्यासोबत खेळतीये. हा, पण थोडस इकडे चला. ज्या वेळेस हा मणी सत्राजित राजाकडे होता त्यावेळेस एकदाचा प्रसंग असा येतो, सभा भरली होती आणि त्या सभेमध्ये सर्वजण आले होते. असा सभा म्हटल्यावर चर्चा महाचर्चा होते. त्या चर्चेमध्ये सर्व देव देवता आलेले होते. तिथे द्वारकेचा राजा माझा भगवान श्रीकृष्ण परमात्मा सुद्धा तिथेच आहे. देव बाजूला बसले, त्यांच्या बाजूला बलराम दादा बसलेले आहेत, दोघेही बसलेले आहेत. भगवंताने त्या मण्याकडे पाहावं, सिंहासनावरती तो सत्राजित राजा बसलेला आहे. देवाने पाहिलं आणि बाजूला बलदाऊ दादा बसलेले होते ना, दाऊला सांगायला सुरुवात केली, दाऊ, सूर्यनारायणाचा कृपा आशीर्वाद म्हणून हा मणी याला दिलेला आहे. हा आशीर्वाद भेट वस्तू म्हणून आनंदात ही वस्तू यांना दिलेली आहे. आणि एखादी वस्तू जर देवाकडून आपल्याला मिळाली तर ती सांभाळून ठेवावी.